आदरणीय आपले नेते, महाराष्ट्राचे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या भेटीसाठी आलेले सर्व Indapur तालुक्यातून कार्यकर्ते, सर्व मतदार आणि बंधू भगिनींनो, सर्व मीडियावाले साहेब, गेले महिनाभर झालं वेगळ्या वेगळ्या चर्चा उठतायत, पण मी कुठल्याही चर्चेमध्ये आतापर्यंत तरी काही आलो नाही, कुठे मीडिया समोर गेलो नाही. आज तुम्ही बोला म्हणून मी या ठिकाणी बोलतोय. मला दादांचा महिन्या दीड पंधरा दिवसापूर्वी फोन आला होता, आप्पासाहेब अहो हे काय चाललंय? मी म्हणलं दादा आपण थांबू जरा, काय कुठल्या गोष्टी नको करायला. काल आम्ही प्रवीण भैया दादा बसले आणि त्यांनी सांगितलं की अहो तालुक्यामध्ये लोकांचा खूप रोष निर्माण व्हायला लागलाय, लोक इकडे तिकडे जातील तर आपल्याला साहेबांकडे घेऊन लोकांना जावं लागेल. मग आम्ही साहेब रात्री अकरा पर्यंत कार्यकर्त्यांना फोन केलं आणि प्रमुख प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी तुम्हाला भेटण्यासाठी खूप यांचा आग्रह होता. आम्हाला दररोज रागवायचे आमच्यावर, पण आमचं धाडस तुमच्यापर्यंत याचं होत नव्हतं साहेब. आणि मग आम्ही सगळ्यांनी निर्णय काल बसून घेतला आणि एकमताने असं ठरलं की सहा पैकी कोणालाही उमेदवारी देऊ द्या, आपण सगळेजण त्या ठिकाणी काम करू. आणि साहेब शंभर टक्के दादा म्हणल्याप्रमाणे चाळीस पन्नास हजार मतांनी ती तिरंगी होऊ नाही तर दुरंगी होऊ साहेब, आम्ही या ठिकाणी सगळी जिद्दीला पेटलेलो आहे. शेवटी तुमचा जिथं अपमान होतो तिथं आम्ही सुद्धा तो अपमान तुमचा सहन करणार नाही. ज्यांनी ज्यांनी ताईंना विरोध केलाय साहेब, यांना आपल्याला घरी बसवल्याशिवाय आपण आम्ही सुद्धा थांबणार नाही. तर तुम्हाला विनंती आहे की कार्यकर्त्याच्या भावना तुम्ही समजून घ्यावेत, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.